इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटकडून येणारे बिल आपण घरच्या घरी कुठल्याही स्टेजला कॅल्क्युलेट करू शकतो. अगोदरचे बिल झाल्यानंतर त्याच्या पुढे कोणत्याही तारखेला आपल्याला जर तपासायचं असेल की आपले युनिट्स किती झालेत आणि ह्या युनिट्सवर किती बिल येऊ शकतं हे पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. आणि जर त्या बिल कॅल्क्युलेशनमध्ये तुम्हाला स्वारस्य नसेल, म्हणजेच इंटरेस्ट नसेल, तर ॲडव्हान्स्ड if कसे वापरले जाते यात तरी तुम्हाला इंटरेस्ट असेल, मग ॲडव्हान्स्ड इफचा वापर आपल्या दैनंदिन व्यवहारातील गोष्टींमध्ये कसा केला जातो हे तुम्ही पाहू शकता. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे सर्व विनामूल्य आहे. चला तर विषयाला सुरुवात करूया. इथे मी एक एक्सेल वर्कशीट ओपन केलेले आहे ज्यामध्ये वीज बिल कॅल्क्युलेट केलेले आहे. पाहूया इथे ॲडव्हान्स्ड इफचा यामध्ये कसा वापर केला आहे. आपल्या दैनंदिन व्यवहारातील गोष्टींमध्ये या फंक्शनचा वापर केला तर ते आपल्या डोक्यात पक्के बसते, म्हणजेच आपल्याला लवकर समजते. पाहूया वीज बिल. हे पहा, इथे ऑक्टोबर महिन्याचे वीज बिल आहे. हे वीज बिल आपल्याला जे येतं त्यातील सगळ्या ह्या सगळे हे कॉलम्स आहेत. स्थिर आकार, हा स्थिर आकार एकदा ठरवलेला असतो. जर आपल्या घरी मीटर जो बसवलेला असतो तो एम एस सी बीने बसवलेला असेल किंवा इलेक्ट्रिसिटी बोर्डाने बसवलेला असेल तर त्याचा हा स्थिर आकार घेतला जातो. आणि जर तुमचा स्वतःचा मीटर असेल तर त्यासाठी तर हा स्थिर आकार लावला जाणार नाहीये. वीज आकार, हा जो वीज आकार आहे तो तुमचे महिन्याचे जे युनिट्स वापरले गेलेले असतील त्याच्यावर हा आकार लावला जातो. तर हा आकार जे महिन्याचे युनिट्स आहेत त्याला वेगवेगळा आकार आहे, त्याचे एक ठराविक रेंज दिलेले आहेत. तर त्या रेंज इथे खाली दिलेल्या आहेत. पहा, पिवळा कलरमध्ये जे दिसतंय तुम्हाला त्यामध्ये त्या रेंज आहेत. झिरो टू शंभर युनिट, त्याच्यासाठी हा चार रुपये एकाहत्तर पैसे आकार आहे. एकशे एक ते तीनशे युनिट पर्यंत दहा रुपये एकोणतीस पैसे असा आकार आहे. तीनशे एक ते पाचशे युनिट पर्यंत चौदा रुपये पंचावन्न पैसे आकार आहे. पाचशे एक ते हजार युनिट पर्यंत सोळा रुपये चौसष्ट पैसे आहे. आणि हजारच्या वर युनिट्स तुमचे वापरले गेले असतील तर त्या युनिटसाठी सोळा रुपये चौसष्ट पैसे असा आकार लावला जातो. तर त्यानुसार इथे हे आपल्याला कॅल्क्युलेट करू करता येतं आणि त्यासाठी आपण if formula वापरलेला आहे. तर पहा, आता हा if formula आपण लावलेला आहे, पण त्यासाठी आपल्याला युनिट्स लागणार आहे.
तर इथे चालू मीटर रीडिंग म्हणजे आपलं शेवटचं जे मीटर रीडिंग असतं ते इथे मांडले आपल्याला, आणि मागील मीटर रीडिंग म्हणजे जे बिल आपण संपलेलं आहे, जे बिल अगोदर आलेलं होतं त्या बिलातला जे करंट री रीडिंग आहे ते इथं मागील रीडिंगसाठी आपण घेणार आणि चालू मीटर रीडिंग आताचं जे मीटरवर जे रीडिंग दिसतंय ते आपण घेणार आणि ह्या दोन्हींचा जो फरक आहे ते आपले वापरलेले युनिट्स असतात. तर ह्या वापरलेल्या युनिट्सवर हा वीज आकार येतो. आता इथे पहा, तीनशे एकोणपन्नास युनिट वापरले गेलेले आहेत. तर वीज आकार जो आहे त्याची विभागणी कशी केलेली आहे, पहिल्या शंभर युनिटला चार रुपये एकाहत्तर पैशाप्रमाणे कॅल्क्युलेशन होईल. दुसऱ्या दोनशे युनिटला दहा रुपये एकोणतीस पैसे असा चार्ज लावला जाईल आणि त्याचप्रमाणे पुढे तीनशे एक ते पाचशे म्हणजे दोनशे युनिटसाठी हा लावला गेलेला आहे. आपल्या उदाहरणात तीनशे युनिटच्या पुढे फक्त एकोणपन्नास युनिट आहेत, म्हणून इथे आपल्या कॅल्क्युलेशनमध्ये चौदा पंचावन्न हा दर उरलेल्या एकोणपन्नास युनिटसाठी लावला आहे. पाचशे युनिटपर्यंत हा फॉर्म्युला वापरला आहे. त्याच्या पुढे तुम्ही फॉर्म्युला मांडावा असे मला वाटते, कारण साधारण आपल्या घरगुती वापरात पाचशे युनिटपेक्षा जास्त वापर असत नाही. जर पाचशे युनिटच्या वर जर तुमचं युनिट्स वापरले गेलेले असतील तर हा फॉर्म्युला तुम्हाला योग्य असं मूल्य किंवा योग्य अशी गणना करून दाखवणार नाही. पाचशे युनिट पर्यंत मात्र तंतोतंत तुमची गणना होऊ शकते. तर हे एक गोष्ट लक्षात ठेवा. आता इथे हे जे युनिट्स आलेले आहेत, हे जे युनिट्स आलेले आहेत ते युनिट्स आपण इथे घेतलेले आहेत आणि इथे घेतलेल्या युनिट्सचा आपण इथे फॉर्म्युलामध्ये वापर केलेला आहे. आणि इथे मात्र आपण फक्त एंट्री करण्यासाठी किंवा एडिट करण्यासाठी तीनच सेल दिलेले आहेत. हा एक सेल आहे एंट्री करण्यासाठी, हा एक सेल आहे आणि हा एक सेल आहे. आता पुढे जाऊया. इथे वहन आकार at the rate of one point seventeen. तर इथे जो वहन आकार आहे तो आपण इथे मांडलेला आहे. वहन आकार इथे मांडलेला आहे, इथे दाखवलेला आहे आणि इथून तो फॉर्म्युलामध्ये मांडलेला आहे. हे पहा, sum F twenty, F twenty म्हणजे हे हा सेल आहे आणि इंटू एफ ट्वेंटी वन हा असा हा वहन आकार येतोय. त्याच्यानंतर इंधन समायोजन आकार इथे खाली दिलेला आहे. पहा, इंधन समायोजन आकार हा पण आपल्याला रेंजमध्ये दिलेला आहे. झिरो टू शंभर अशी रेंजमध्ये पंचेचाळीस पैसे वापरले जातात, एकशे एक टू तीनशे ऐंशी पैसे आणि तीनशे ते पाचशे एक रुपया दहा पैसे तसेच पुढे वापरलेले आहेत. तर याचा पण आपण इथे फॉर्म्युल्यामध्ये वापर केलेला आहे. आणि आता आलं वीज शुल्क. हे वीज शुल्क इथे दाखवले पहा, सोळा टक्के, सोळा टक्के हे सोळा टक्के वीज शुल्क आपण कशावर घेतलेले पहा, सी दोन, हे सी दोन ते सी पाच ह्या ज्या रकमा आहेत ह्या रकमांवर सोळा टक्क्यांनी ही रक्कम आलेली आहे. तर अशा प्रकारे हे वीज बिल कॅल्क्युलेट झालेलं आहे. आता ह्या कॅल्क्युलेशनमध्ये आपल्याला काय करायचंय तर यातलं काही तुम्हाला करायचं नाही. जे आता if formula जो वापरलाय इथे ॲडव्हान्स्ड if वापरलेला आहे. पहा, हा if formula इथं वापरून आपण कॅल्क्युलेट केलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला फक्त आता इथे जे चालू रिडिंग दिसते, तर जेव्हा तुम्हाला पुढचं बिल कॅल्क्युलेट करायचे असते तेव्हा तुम्ही हे रिडिंग मागील रिडिंगच्या ठिकाणी मांडायचे आहे फक्त, आणि आत्ता तुमच्या मीटरवर जे रिडिंग असेल ते इथं मांडायचे. रिडिंगच्या मागील बिलाच्या नंतर आठ दिवसांनी असो, पंधरा दिवसांनी असो किंवा महिन्यांनी असो, तर ते रिडिंग जी जे असेल ते इथं मांडायचे. पण अगोदरच्या बिलातील चालू रिडिंग मात्र खाली घेऊन यायला पाहिजे तुम्ही दुसऱ्या कॉलममध्ये. मग त्या बिलांची जी इथं वजाबाकी आलेली असते तर वापरलेले युनिट असतात आणि त्या युनिटच्या आधारेच आपण हे सगळं बिल मांडलेलं आहे. अशा प्रकारे आपण इफ फंक्शनचा वापर करून इथे हे बिल मांडलेलं आहे आणि हे बिल तंतोतंत बरोबर येतं. तर आजचा विषय किंवा आजचा अध्याय इथेच संपला. पुन्हा भेटूया दुसऱ्या अध्यायामध्ये. धन्यवाद.